नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 1 जून 2024, आज वारे शनिवार. तर मित्रांनो, आज आवक कशी व सोलापूरमध्ये आज लाल कांद्याला किती बाजारभाव मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज शेतकरी मित्रांनो तुम्हाला बघायला मिळणार आहे. एकंदरीत आपण स्क्रीनवरती बघू शकता, बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक 13,725 क्विंटल, कमीत कमी दर 100 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 1600 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 3100 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील.